राज्यातील शेतकऱ्यांना येत्या सहा मार्चला आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे, कारण शेतकरी कर्जमाफीच्या हालचालींना आता वेग आलाय. शेतकऱ्यांनी त्यांची माहिती बँकेत सादर करण्यासाठी वृत्तपत्रामध्ये जाहिरात दिली गेली आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून थकीत शेतकरी कर्जाची माहिती गोळा करण्यास सुरुवात झाली आहे. बँकेच्या सर्व शाखांकडून कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कागदपत्र संकलित करण्याचं काम केलं जात आहे. लवकरच सगळी माहिती सहकार विभागाकडे सादर केली जाईल. राज्य सरकारनं तीस जूनपर्यंत कर्जमाफीचं धोरण जाहीर करण्याची घोषणा केली होती आणि त्यामुळेच आता सहा मार्चला कर्जमाफीचा निर्णय घोषित करून शेतकऱ्यांना गोड बातमी मिळते का हे पाहावं लागेल.
तीस जूनच्या आत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी आणि सरकारला त्याची आठवण व्हावी यासाठी बच्चू कडूंची एक मार्च पासून पदयात्रा सुरू होते आहे. मात्र त्याआधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातल्या सरकारकडून हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. नागपूरच्या एका बँकेने जाहिरात देखील प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या संदर्भातले दस्तावेज मागवलेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत बच्चू भाऊ आहेत. भाऊ, बँकेकडून जर पाहिलं तर आता हालचाली सुरू होताना दिसत आहेत, सरकारकडून तसे आदेश आलेले दिसत आहेत आणि बँकांनी जाहिरात देखील काढलेली आहे कर्जमाफी संदर्भात.
आवाज काय तर नाही, ही माहिती फार जुनी आहे, मागितलं जातं, त्यांनी जाहिरात आता काढली. आमच्या बँकेनं, जिल्हा मध्यवर्ती बँकेनं सगळी माहिती अपडेट करून दिली सुद्धा आहे. लक्षात घ्या, मधात एक बैठक झाली होती, त्यांनी चालू वर्षाचं कर्ज सोडून जुन्या माहिती मागितल्या होत्या. आम्ही त्यांना विनंती केली का चालू वर्षाचं कर्ज सुद्धा तुम्ही मागितलं पाहिजे आणि चालू वर्षाचं कर्ज सुद्धा तुम्ही माफ केलं पाहिजे. कारण फडणवीस साहेब हे वारंवार सांगत होते का दुष्काळातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते. आता दुष्काळातला शेतकरी सुटाव नाही एवढ्या अपेक्षा आहे.
यामध्ये स्पष्टता नाही आहे कुठल्या वर्षाचं कर्ज माफ केलं जाईल किंवा कुठपर्यंत माहिती मागवली.
दोन हजार सव्वीस पर्यंत त्या नोटीसमध्ये मी वाचलं, दोन हजार सव्वीस पर्यंत म्हटलं.
थकीत कर्जदारांचं कर्ज कशा पद्धतीने सरकार माफ करायला पाहिजे, तुम्ही कशी काय भूमिका घेतलेली आहे?
माझं म्हणणं आहे गरीब शेतकरी कुठलाही सुटू नये आणि सरसकट सगळा शेतकरी घेतला पाहिजे.
सरकारला पुन्हा एकदा कर्जमाफीची आठवण व्हावी यासाठी तुम्ही पदयात्रा काढणार आहे, कशा स्वरूपाची ही पदयात्रा असेल?
त्यासाठीच मी पत्रकार परिषद घेतलेली आहे, तिथे सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो.
नक्कीच थोड्या वेळात का होईना बच्चू भाऊंची पत्रकार परिषद सुरू होईल आणि पदयात्रेच्या संदर्भात ते संपूर्ण माहिती देणार आहेत. मात्र तीस जूनच्या आत सरकारनं कर्जमाफी करावी अशीच भावना बच्चू कडूंकडून घेतली आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.